राज्यात सत्तेत एकत्र असलेल्या शिवसेना भाजपात बॅनरवॉर रंगल्याचं चित्र कणकवलीत पाहायला मिळालंय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत वक्त आने दो, जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचा बॅनर लावून नाव न घेता भाजपला डिवचल्यानंतर आमदार नितेश राणे यांनी देखील हमारा वक्त आया है, तुम्हारा वक्त आने नहीं देंगे, तुम्हारे ही इलाके में आके तुम्हें ही जवाब देंगे असा प्रत्युत्तर देणारा बॅनर लावल्यानं महायुतीतील धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर भाजपा आणि शिंदे गटात कुरबुरी सुरू झाली आहेत. खासदार नारायण राणे यांचे सुपुत्र निलेश राणे आणि नितेश राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन उद्योगमंत्री उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत यांच्यावर निवडणुकीत काम न केल्याचा आरोप केला होता. या पार्श्वभूमीवर आज शिंदे शिवसेनेकडून कणकवलीत बॅनर लावण्यात आला. या बॅनरवर उदय सामंत आणि किरण सामंत यांचे फोटो लावून वक्त आने दो, जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचा मजकूर लावण्यात आला होता. कणकवली शिवसेना शाखेबाहेर लागलेला हा बॅनर नेमका कोणता इशारा देण्यासाठी याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. त्यातूनच हा बॅनर लावून राणेंना इशारा देण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात सुरू झाली. या बॅनरनंतर कणकवलीत आमदार नितेश राणेंचा बॅनर लावण्यात आला. या बॅनरमधून शिंदे गटाच्या बॅनरला उत्तर म्हणून हमारा वक्त आया है, तुम्हारा वक्त आने नहीं देंगे, तुम्हारे ही इलाके में आके तुम्हें ही जवाब देंगे असा इशारा देण्यात आलाय. या बॅनरबाजीमुळे महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. Kunal Manjrekar, Kokan mirror, Sindhudurg.